बावरीनगर दाभड येथे बत्तीसाव्या धम्मपरिषदेस उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की धम्मपरिषदेचा आज दुसरा दिवस असून गेल्या बत्तीस वर्षापासून ही धम्मपरिषद आयोजित केली जाते. महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या धम्मपरिषदेचे आयोजन केले जाते. हजारो बौद्ध अनुयायी महाराष्ट्रातून या धम्मपरिषदेला येत असतात. या धम्मपरिषदेचे वैशिष्ट्य असे की जपान, थायलंड, चीन, इंग्लंड, श्रीलंका विदेशातूनही अनेक भंते धम्मदेशनेसाठी येत असतात. हा आढावा घेतला आहे आमचे नांदेडचे प्रतिनिधी किरण जोंधळे यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
कुठून आलात आपण?
मी नांदेडहून आलेली आहे. मी संगीता विष्णू गोडबोले, शिक्षिका आहे. इथं आल्यानंतर खूप आनंद होतो. सगळीकडे पुस्तकांचे स्टॉल, जे धम्माचा प्रसार प्रसार होतो, बदनच्या याच्यातून जे ज्ञान माणसांपर्यंत पोहोचते, हे सगळं बघून अतिशय आनंद होतो.
हं, किती वर्षापासून आपण येत आहे?
आम्ही वीस वर्षापासून येतो, दरवर्षी येतो आणि दरवर्षी प्रत्येक वर्षी वेगवेगळं काहीतरी सुधारणा झाल्यासारखे दिसते आणि प्रचंड जनसमुदाय जमलेला दिसतो.
हं, हं, हं.
प्रत्येक वर्षी लोक वाढतच आहेत, गर्दी वाढतच आहे, त्यामुळे अतिशय आनंद होतो बघून.
आपलं नाव काय? आपण कुठून आलात?
विलास कांबळे, कंधार.
हं,
आम्ही कंधारहून आलेलो आहे आणि या धम्म या बत्तीसव्या धम्म परिषदेला आम्ही जवळपास दहा वर्षापासून या धम्म परिषदेला येत असतो,
हं, हं,
न चुकता.
हं,
आणि या धम्म परिषदेचे खास वैशिष्ट्य आहे की बाहेर देशातून भंतेजी संघ येतो आणि या संघाच्या वतीने धम्मदेशना दिली जाते.
हं, हं, हं. या माध्यमातून आपण अ, म्हणजे समाजामध्ये काय परिवर्तन होतं, सामाजिक अ, म्हणजे धार्मिक काय जागृती होते या धम्मपरिषदेच्या माध्यमातून?
धम्म परिषदेच्या माध्यमातून जागृती दिसत आहेत बौद्ध अनुयायामध्ये, पण पुन्हा अजून प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावागावात अशा धम्मप्रति धम्मपरिषदा झाल्या पाहिजेत.
हं, हं.
म्हणजे बरीचशी मंडळी आता तालुक्याहून येत आहे, पण तालुक्यावर प्रत्येक तालुक्यावर सुद्धा अशा धम्मपरिषदा झाल्या पाहिजेत.
आपलं नाव काय? आपण कुठून आलात?
हे नांदेड बोधिसत्व नगर, नांदेडहून आले बाबासाहेबाच्या दर्शनाला.
हां. हं. अ, किती वर्ष आपण या धम्मपरिषदेला आपण येता?
इथे आम्ही पाच सहा वर्षापासून करतो धम्म परिषद.
सहा वर्षापासून.
हा.
तर सहा वर्षापासून येता आपण. अ, सहा वर्षापूर्वी धम्मपरिषद, आजची प धम्मपरिषद याच्यामध्ये काय फरक वाटतो?
या बारीला जास्त पब्लिक वगैरे आहे, सर्व इंतजाम चांगला आहे.
हां. हं.
जिथे पण गेलं तिथे चांगलं दिसून राहिले बाबासाहेबांच्या या कृतीमुळे.
आपलं नाव का?
ज्योती भीमराव मुक्तरे.
हां हां, किती वर्षापासून धम्म परिषदला येत आहे आपण?
आम्ही चार पाच वर्ष झालं यायलो. इतके दिवस तर इथं नव्हतो.
हां हां. हं.
यायना मिलिटरीमध्ये आहेत ना, त्याच्यामुळे बाहेरगावी राहत गेलो. तर चार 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 पाच वर्ष झाले इथं यायलो.
बरं. म्हणजे संख्या जास्त वाढत आहे असं वाटतं का आपल्याला धम्म परिषद?
हा हा हा. गेल्या वर्षी एवढी नव्हती, मात्र या वर्षी भरपूर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे, धन्यवाद. हां, कुठून आलात आपण?
मी ब बिलोली बिलोली जिल्हा, नांदेड जिल्हा, बिलोली तालुका, पानसरे महाविद्यालय, अर्जापूर.
हां. हं, हं.
हां,
काय नाव आपलं?
मी प्राध्यापक डॉक्टर दिनकर झेंडे,
हं, हं.
पानसरे महाविद्यालय, अर्जापूर.
हं, हं, हं.
मी दरवर्षी या धम्मपरिषदेला येतो.
हं.
ही बत्तीसावी धम्मपरिषद आहे आणि मग याचं वैशिष्ट्य असं आहे की या धम्मपरिषदेमध्ये देशविदेशातून भंते जे येतात, अनेक बौद्ध उपासक उपासिका येतात आणि दोन तीन दिवस या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे असे धम्मप्रवचन होतात आणि याचा लाभ सर्व लोकांना होतात.
हं. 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 हं.
परंतु एक तितकीच एक थोडीशी बाब अशी वाटते या ठिकाणी की थोडंसं या ठिकाणी जत्रेसारखं ते मुरमुरे वगैरे पाहायला मिळतात, तर ते व्हायला नको या ठिकाणी, असं एक मधुपासून वाटतंय मला.
हं, हं.
तर बाकी मग या धम्मपरिषदेतून आउटपुट फार निघतंय, एक प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते.
हं. कुठून आलात आपण?
मी दगडगाव लोहा तालुका येथून आलेला आहे आणि या बावरी नगर ठिकाणी आम्हाला खूप आनंद वाटतो आहे.
हं. सर.
गेली वीस वर्षापासून या ठिकाणी जेव्हापासून दाभडचं निर्माण झालेलं आहे बावरी नगर या नावाने, तेव्हापासून या ठिकाणी आम्ही येतो आहोत. आणि आज ही मानसिकता बघून, लोकांची जी मानसिकता बघून जास्तीत जास्त धम्म प्रसार व्हावा या उद्देशानं येणाऱ्या प्रत्येक माणसाकडे बघितल्या जातं आणि प्रत्येक माणूस या ठिकाणी आल्याच्या नंतर आपलं सुखदुःख विसरून मेडिटेशन हॉल जे आदरणीय एस पी गायकवाड साहेबांनी या ठिकाणी उभे केलेले आहेत, आपला गरीब माणूस या ठिकाणचा बुद्धगयाला जाऊ शकणार नाही, जो बौद्ध बौद्ध माणूस ज्या श्रीलंकेला जाऊ शकणार नाही, तायवानला, जपानला जाऊ शकणार नाही, अशा बौद्ध धर्मियासाठी हे तायवान आहे, बुद्धगया आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी अशी अपेक्षा करून आम्ही या ठिकाणी येत आहोत आणि जास्तीत जास्त दरवर्षी पब्लिक या ठिकाणी येत राहणार आहे. तेव्हा मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले, माझा परिवार या ठिकाणी आलेला आहे. जय भीम.
मी माधव शेटीबा पवार, राहणार कलंबर.
आज बत्तीस वर्षे झालं धम्मपरिषदेला सुरू होऊन. बत्तीस वर्ष सारखं मी येत राहतो, एकही वर्ष काढा नाही व्हायला. धम्मपरिषदेचा प्रचार आज बत्तीस वर्षापासून लोकसंख्या भरपूर वाढत आहे, अशीच वाढाली. पुन्हा सत्तावीसला की सव्वीसला श्रीलंकेचे लोक भंतेजी खासदार होते, त्यांचं काही नाव मला आठवत नाही, पन्नास लोक श्रीलंकेहून घेऊन आले होते. आणि त्याचं स्वप्न आहे की पूर्ण भारत आपला बौद्ध होईल म्हणून बाबासाहेबाचं होतं, तसं वयाचं हे आपले लोक सगळे एकी राहायला आलेत म्हणून त्या श्रीलंकेच्या भंतेजीने सांगितलं होतं. असेच ते भंतेजी दरवर्षी तिथून येऊन याच्यामधून पाली भाषेतून काहीतरी प्रवचन सांगतात. दुसरा माणूस आपला त्याच्यासोबतचा आपल्या याच्यातून हिंदीतून काही मराठीतून काही आतापर्यंत सांगत आला. दरवर्षीप्रमाणे आता बरीच पब्लिक आहे, जास्त भयंकर वाढत आहे.
कुठून आलेत आपण?
मी नांदेडहून आलो आहे.
परिचय.
मी राजेंद्र गोणारकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये माध्यमशास्त्र संकुलामध्ये मी प्राध्यापक म्हणून काम करतो.
हं. किती वर्षापासून आपण येत आहे या ठिकाणी?
मी गेल्या दहा वर्षापासून या धम्म परिषदेला उपस्थित राहतो आहे.
या धम्मपरिषदेच्या माध्यमातून आपण काय बोध घेत आहेत?
धम्म परिषद ही अ, अत्यंत महत्त्वाचा असं संस्कार केंद्र आहे, कारण अ, बौद्ध धम्माच्या इतिहासामध्ये अशा धम्मसंगीती अ, ज्या झालेल्या आहेत त्यामुळं बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसारामध्ये मोठा हातभार लागलेला आहे. बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा दिल्याच्या नंतर एकोणीसशे छप्पनच्या नंतर बौद्ध धम्माचे जे मूल्य आहेत, जी वि जो विचार आहे, जो मानवी कल्याणाचं जे तत्त्व आहे, ते तत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी धम्म परिषदांची नितांत अशी आवश्यकता आहे. आणि ह्या आवश्यकता पूर्ण करण्यामध्ये नांदेडची ही जी बावरी नगरची जी धम्म परिषद आहे, गेल्या एकतीस वर्षापासून सातत्याने अत्यंत उत्साहामध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने यांचं नियोजन संयोजन होतं. आणि या परिसरातील बहुसंख्य स्त्री पुरुष, माता भगिनी, उपासक उपासिका, बालक बालिका यांचा या परिषदेमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग असतो. कुठल्याही निमंत्रणाची वाट न पाहता, कुठल्याही पोस्टर किंवा कुठल्याही जाहिरातीची वाट न पाहता लोक पौष पौर्णिमेला सातत्यानं गेल्या एकतीस वर्षापासून या ठिकाणी येत आहेत. आणि इथं जे धम्म प्रवचन होतात वेगवेगळ्या विषयावर, बुद्ध धम्माचे वेगवेगळे जे पैलू आहेत, जीवनाला उपयुक्त अशी जी एक माहिती आहे, तत्त्वज्ञान आहे, या तत्त्वज्ञानावर भाष्य करणारे जगातील आणि भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतातून येणारे भिक्षुगण यांची जी धम्मदेसना आहे ती अत्यंत उपयुक्त ठरणारी आहे आणि धम्म चळवळीला गती देणारी आहे.
आपण कुठून आलात?
मी सिडकोहून आलेलो आहे. माझं नाव प्राध्यापक मधुकर जोंधळे. मी गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी दरवर्षी येत असतो. या ठिकाणी बाहेर राज्यातून सुद्धा अनेक आपल्या धर्माचे लोक येत असतात आणि अनेक भिक्खू संघ या ठिकाणी येत असतात. समाजाचा प्रसार प्रसार व बौद्ध धर्माचा विकास कसा व्हावा या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत असतात. सामाजिक बांधिलकी म्हणून वर्षभर महाराष्ट्रातून अनेक खेड्यापाड्यातून या ठिकाणी लोक दरवर्षी येत असतात आणि वर्षानुवर्ष या धम्मपरिषदेमध्ये जास्तीत जास्त बौद्ध धर्मीय महिला मंडळ, त्याचप्रमाणे बौद्ध धर्मातील अनेक सामाजिक कार्य करणारे लोक या ठिकाणी प्रामुख्याने आलेले दिसून येत आहे.
हा, कुठं? हो, नांदेडला इथे भेटल्या म्हणजे नाही, आपले लागले संबंध आहे.